रसिक हो नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित एक पान कवितेचे कविता रसग्रहण उपक्रमात मी कवयित्री सौ. रेणुका धनंजय मार्डीकर, राहणार औसा, जिल्हा लातूर, मनपूर्वक स्वागत करते. कवितेचे नाव आहे माझ्या मामाची रंगीत गाडी हो. कवी आहेत ग. ह. पाटील, गणेश हरी पाटील. मूळ कविता आपण पाहूयात. माझ्या मामाची रंगीत गाडी हो, तिला खिल्लाऱ्या बैलांची जोडी हो, कशी दौडत दौडत येई हो, मला आजोळी घेऊन जाई हो. नाही बिकट वाट, नाही बिकट घाट, सारी सपाट वाट, मऊ गालीचे ठाई ठाई हो, मला आजोळी घेऊन जाई हो. शीळ घालून मंजूळ वाणी हो, पाजी बैलांना ओहोळ पाणी हो, गळा खुळखुळ घुंगूर माळा हो, गाई किलबिल विहंग मेळा हो. बाजरीच्या शेतात करी सळसळ वात, कशी घुमली अंबेराई हो, मला आजोळी घेऊन जाई हो. कोण कानोसा घेऊन पाही हो, कोण लगबग धावून येई हो, कोण कानोसा घेऊन पाही हो, कोण लगबग धावून येई हो. गहीवरून धरून पोटी हो, माझे आजोबा चुंबन घेती हो. लेक एकुलती नातू एकुलता, किती कौतुक कौतुक होई हो, मला आजोळी घेऊन जाई हो. माझ्या मामाची रंगीत गाडी हो, त्याला खिल्लाऱ्या बैलाची जोडी हो. कशी वाटली कविता? ग. ह. पाटलांचा जन्म 19 ऑगस्ट 1906 साली जुन्नर येथे झाला, पिंपळवाडी येथे झाला. मृत्यू 1 जुलै 1989ला झाला. ते मराठी कवी आणि शिक्षणतज्ज्ञ होते. त्यांच्या अनेक कविता शालेय पाठ्यपुस्तकात असत. ग. ह. पाटील हे बालसाहित्यिक होते. वयाच्या 25व्या वर्षी त्यांनी बालशारदा या ग्रंथाचे संपादन केले. त्या ग्रंथाला त्यांनी अभ्यासपूर्ण प्रस्तावना दिली. गस्तवाल्यांची गीते आणि निवडक कविता संकलन आणि संपादन त्यांची मुलगी मंदा खांडगे. पाखरांची शाळा बालकविता संग्रह, बालशारदा हे गद्य, लिंबोळ्या हा कविता संग्रह. त्यांच्या डराव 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 का ओरडता उगाच राव, देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो, पाखरांची शाळा भरे पिंपळावरती, चिमण्यांची भारी गोंगाट करती, फुलपाखरू छान किती दिसते इत्यादी अनेक कविता गाजलेल्या आहेत. रानजाईतल्या त्यांच्या कविता वाचल्यावर शांताबाई शेळकेंनी खूप सुंदर दाद दिली. कवितेमधून हा निसर्ग जेव्हा मला भेटला तेव्हा त्याचे माझे रूप किती वेधक आहे हे मनाला खोलपणे उमगले. इतकेच नव्हे तर आपलीच एक नवी ओळख स्वतःला पटावी तसे काहीसे मला वाटले. पाटलांच्या कवितेशी शांताबाईंचे जिव्हाळ्याचे नाते जडले, कारण दोघांचे गाव एकच, जुन्नर. रविकिरण मंडळाच्या कवींचा व तांबे, भारा तांबे यांच्या काव्याचाही दाट प्रभाव पाटलांवर पडला असून निखळ प्रांजळपणा हे पाटलांच्या कवितेचे ठळक वैशिष्ट्य आहे. प्रांजळपणाच्या जोडीला तिच्या सहजता, अकृत्रिमता, सहज सुंदर बालभाव आहे. आपल्या अनुभवविश्वाशी इमान राखल्यामुळे ही गुणसंपदा तिला लाभलेली आहे. कृत्रिम संकर भाषाचा वापर न करताही जानपद भाव व्यक्त करता येतो हे पाटलांनी दाखवून दिले. रानजाईला महाराष्ट्र ग्रंथोत्तेजक सभा पुरस्कार, लिंबोळ्याला राज्य सरकार तर पाखरांच्या शाळेला राज्य सरकार व केंद्र सरकार यांचे पुरस्कार लाभले. आजोळ, मामा मामी आणि प्रामुख्याने बैलगाडी, जी प्रवासाचे एकमेव साधन होती त्या काळातील ही एक गोड अशी बालकविता. हे सर्व आताच्या पुढारलेल्या काळात कुठेतरी मागे पडत चालले आहे. पण हा सुंदर काळ ज्यांनी अनुभवला त्यांना असे वाटते स्वाभाविक आहे की पुढच्या पिढीला हा अनुभव निदान काव्यातून तरी मिळावा. याच उद्देशाने मी ही ग. ह. पाटलांची कविता आज रसग्रहणासाठी निवडली आहे. माझी पिढी ही जरी आता आताची असेल तरी बालपणी मी ह्या बैलगाडीचा आनंद घेतला आहे. काही प्रमाणात का होईना मला आजोळचे प्रेम लाभले, मामा मामीचे प्रेम लाभले. त्यामुळे ही कविता वाचली की बऱ्याच आठवणी जाग्या होतात व मन त्या पुन्हा एकदा एक त्या काळामध्ये पुन्हा एकदा एक भरारी घेऊन येतं. माझ्या मामाची रंगीत गाडी हो, त्याला खिल्लाऱ्या बैलांची जोडी हो. माहेरपणाला घेऊन जाण्यासाठी बहिणीकडे जेव्हा भाऊ यायचा तेव्हा ही छोटी भाचे मंडळी त्या गाडीकडे पाहून हरखून जायची व कौतुकाने म्हणायची, माझ्या मामाची गाडी किती छान आहे. त्याला असलेल्या खिल्लाऱ्या बैलाच्या जोडीमुळे ती अधिकच खुलून दिसत असे. पहिल्या दोन ओळी वाचल्यावरच आपल्या डोळ्यासमोर छान रंगवलेली बैलगाडी, त्याला जुंपलेली खिल्लाऱ्या बैलांची सजवलेली जोडी हे चित्र उभे राहते, नाही का?
अशी दौडत दौडत येई हो, मला आजोळी घेऊन जाई हो. नाही बिकट घाट, सारी सपाट वाट, मऊ गालीचे ठाई ठाई हो. किती गोड वर्णन केलं आहे पहा. मामा जेव्हा रंगीत सजवलेली गाडी घेऊन भाच्यांना नेण्यासाठी यायचा आणि मग ती बैलगाडी दौडत दौडत आजोळी जायची. जाताना कुठेही घाट किंवा डोंगरदरी असे नागमोडी वळण नव्हते. उलट सारी सपाट वाट होती आणि मऊ गालीचे ठाई ठाई जाताना रस्त्यात दिसत होते. पहा किती गोड वर्णन एका बालमनाने या बैलगाडीच्या प्रवासाचे इथे कवी ग. ह. पाटील यांनी केले आहे. हा काळ जेव्हा दळणवळणाची साधनं मुबलक प्रमाणात नव्हती तेव्हा बैलगाडी हेच एकमेव साधन प्रवासासाठी असायचे. तेव्हाचा काळ आहे. त्या प्रवासात जी मजा होती ती कुठल्याच इतर साधनांमध्ये नक्कीच येणार नाही. आता बैलगाडी शेतातून सुद्धा हळूहळू नामशेष होताना दिसत आहे. आता बैलगाडीची जागा ट्रॅक्टरने घेतली आहे. शीळ घालून मंजूळ वाणी, पाजी बैलांना ओहोळ पाणी हो, गळा खुळखुळ घुंगूर माळा हो, गाई किलबिल विहंग मेळा हो. बाजरीच्या शेतात करी सळसळ वात, कशी घुमवी अंबेराई हो. किती गोड वर्णन आहे. आपण देखील जाऊन पोचलो की नाही या बैलगाडीमध्ये? बैलगाडीचा प्रवास म्हणजे रस्त्यात कुठेतरी छोटी नदी, ओहोळ पाहून गाडी थांबवून बैलांना वैरण चारा आणि पाणी पाजवणे हे करावे लागत असे. बैलांना पाणी पिताना मंजूळ आवाजात जेव्हा शीळ वाजवली जाते तेव्हा होणारा बैलाच्या गळ्यातील घुंगूरमाळांचा खुळखुळ असा आवाज, मंजूळ आवाज, त्यातच पक्ष्यांची किलबिल आणि हे सर्व सुरू असताना सळसळ करत वाहणारे वारे जेव्हा बाजरीच्या शेतामधून वाहू लागतात तेव्हा बाजरीची होणारी नयनरम्य हालचाल ही किती लोभसवाणी असते. आणि हाच वारा सळसळत आमराईमधून जातो आणि या गाडीत प्रवास करणाऱ्या बालमनाला रोमांचित करून जातो. मंजुळवाणी शीळ, ओहोळाचं पाणी, खुळखुळणाऱ्या घुंगूरमाळा, किलबिलणारी विहंगमेळा, सळसळणारा वारा, किती मनमोहक आणि लाघवी शब्दरचना ग. ह. पाटलांची आहे. पहा, पुन्हा पुन्हा अगदी सहज गुणगुणावी वाटते की नाही कविता. अशी कविता तोच कवी लिहितो जो या सर्व गोष्टींच्या सानिध्यात राहतो. हे निसर्गातील रुंजी घालणारे आवाज तो रोज ऐकतो व तसेच तो त्याच्या लेखणीद्वारे व्यक्त करतो. ही भावनाच किती सुंदर आहे पहा. बैलगाडीचे हे सुंदर वर्णन ऐकून मला माझी एक कविता अशीच बैलगाडीत बसल्यावर सुचलेली आठवली. बैलगाडीच चालली आहा झोकात, चंगाळ्या वाजती बैलांच्या गळ्यात, चांदण ओघळलं रानावनात, चंगाळ्या वाजती बैलांच्या गळ्यात. ग. ह. पाटील हे एक अस्सल मातीत राहणारे कवी त्यामुळे त्यांच्या कवितेत गाव, बैलगाडी, शेती, हिरवी वनराई इत्यादी सर्व आपल्याला अगदी जिवंत असल्याचा भास होतो. त्यांची कविता मनात कोरली जाते. कोण कानोसा घेऊन पाही हो, कोण लगबग धावून येई हो, गहीवरून धरून पोटी हो, माझे आजोबा चुंबन घेती हो, लेक एकुलती नातू एकुलता, किती कौतुक कौतुक होई हो. बघा, हा <clears throat> ग. ह. पाटलांच्या कवितेला गोंडस नातू किती गोड बोलतो आहे की मामा जेव्हा त्याला आणि त्याच्या आईला घेऊन जातो तेव्हा कोणीतरी कानोसा घेऊन पाहत आहे, कोणीतरी लगबग धावून येत आहे. माहेरवाशीण आणि तिचा ल्योक आलेला पाहून आजोबा किती आनंदी झाले आहेत. जवळ येऊन नातवाला लेकीला गहीवरून पोटाशी धरले आहे आणि प्रेमाने नातवाचा पापा घेत आहेत. हे आजोबा आणि नातवाचं नातं म्हणजे स्वर्गसुखच नाही का? उगाच म्हणत नाहीत, दुधावरची साय जास्त प्रिय असते. असे हे आजोबा नातवावर प्रेमाचा वर्षाव करत आहेत. कारण एकुलत्या एक लेकीचा एकुलता एक नातू म्हणजे आजोबाचं काळीजच जणू. किती कौतुक करू आणि किती नको असं आजोबाला नातवाला लेकीला पाहून झालं आहे. झुकू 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 अगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. ग. दी. माडगुळकरांच्या ह्या कवितेच्या आधीचा हा काळ ग. ह. पाटलांचा. त्यामुळे त्यांनी दळणवळणाचं साधन म्हणून बैलगाडी निवडली आणि इतकी सुंदर अप्रतिम कविता निर्माण झाली. ग. ह. पाटलांच्या कवितेची वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या कवितेत प्रांजळपणा, सहजता, अकृत्रिमता आणि सहज सुंदर बालभाव आहे. त्यांच्या कवितेत खेड्यातील निसर्गरम्य वातावरण, निरागस वृत्ती आहे. निसर्गाची मनोहारी आणि बालमनाने केलेली निष्पाप वर्णने हे ग. ह. पाटलांच्या लेखनशैलीचे वैशिष्ट्य म्हणावे लागेल. ग. ह. पाटील हे जुन्नरचे. तेथील डोंगरदऱ्यात, शेतात, झाडाझुडपात, फुलात ते रमले, समरस झाले. विस्तीर्ण धारकडा, जुन्नरचा वराड्या डोंगर, आमराई, विहिरीजवळचा लिंब, परते व्हा म्हणत उडणारा पावशा, भग्न दुर्गावर पसरलेली पांढरी शुभ्र रानजाई, सगळे त्यांचे सखे आणि त्यांच्यावर सहज शब्दात अगदी समर्पक काव्य. देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो. या परिचित अनुभवाचे वर्णन करता करता कवी इतके सुंदर जग, जग तुझे जर किती ती सुंदर असशील, अशा एका व्यापक परम उच्च कोटीच्या आशयाकडे झेपावतो आणि बालमनांना जणू देवबाप्पा दिसतो. शेवटी ग. ह. पाटलांच्याच काही ओळी, त्याही अगदी निष्पाप बालमनाच्या.
आहे उतरण सांग सावकाश, माझाही प्रवास चालू आहे. पावलांच्या साठ पाहून या खुणा, मनी खिन्नपणा दाटत आहे. थोडीच पाऊले आता टाकायाची, थोडीच पाऊले आता टाकायाची, परी खूण त्यांची राहो नीट. किती आशावाद आहे पा. परी खूण त्यांची राहो नीट, उलटत आहे आज माझी साठी, उलटत आहे आज माझी साठी, परी बुद्धी नाठी नच हो, परी बुद्धी नाठी नच हो. आणि माझ्यातला शैशवाचा ठेवा. खूप महत्त्वाचं वाक्य आहे शेवटचं. आणि माझ्यातला शैशवाचा ठेवा, नको घेऊ देवा हिरावून, नको घेऊ देवा हिरावून. काळजाला चटका लावणाऱ्या ओळी आहेत. पडद्यामागे चाललेले साहित्यिक नवीन पिढीला कळावे या उद्देशाने आज ग. ह. पाटलांची ही गोड अशी बालकविता मी रसग्रहणासाठी निवडली. आपणास माझे रसग्रहण कसे वाटले नक्की अभिप्राय देऊन कमेंट करून सांगावे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.